सोलापुरात प्रेमसंबंधातून झालेल्या बहिणीच्या लग्नाचा राग मनात धरून बहिणीला व तिच्या पतीला पांगरी तालुका बार्शी गावाजवळील हॉटेलमध्ये जेवायला बोलवले. तेथे दारू पिताना झालेल्या बाचाबाचीतून दारूची काचेची बाटली फोडून बहिणीच्या पतीवर गळ्यावर वार करून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना बुधवारी अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. सैराटप्रमाणेच ऑनर किलिंगचा हा प्रकार असल्याचं मानलं जात आहे. कुटुंबाच्या विरोधात जाऊन प्रेमसंबंधातून झालेल्या विवाहाचा राग धरून भावाने हॉटेलमध्येच मद्यप्राशन करताना नशेतच बहिणीच्या समोर दारूची बाटली फोडली आणि पतीचा गळा चिरला. बहिणीच्या पतीने दवाखान्यात अखेरचा श्वास घेतला. रागाच्या भरात केलेल्या या कृत्यानं सख्या बहिणीचं कुंकू पुसलं गेलं आहे. या घटनेने बार्शी तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. वैजनाथ बंकट क्षीरसागर वय सव्वीस राहणार अरणगाव तालुका बार्शी यांनी पांगरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संशयित आरोपीला अटक केली असून सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे. यातील संशयित आरोपी ऋषिकेश याने अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री आपण सर्वजण हॉटेलवर जेवायला जाऊ असं सांगितलं. सुशील, पत्नी रेश्मा, रेश्माचा भाऊ ऋषिकेश, त्याची मैत्रीण काजल सूरज मिसाळ राहणार पुणे व मामा मच्छिंद्र भीमा चव्हाण हे सर्वजण पांगरी येथील हॉटेलवर जेवण्यासाठी गेले. जेवणाच्या वेळी रेश्माचा विवाहाच्या कारणावरून आपल्या दोघांचेही आडनावे एकच असून हे लग्न कसे केले असे आरोपी ऋषिकेशने म्हटल्यावर बहीण रेश्मा याने आमचे प्रेमसंबंधातून लग्न झाले आहे, तू त्यांना काही बोलू नकोस असे म्हणाली. यावरून सुशील व ऋषिकेश यांच्यात वाद झाला. वाद विकोपाला गेला आणि ऋषिकेशने हातातील दारूची बाटली फोडून सुशीलच्या गळ्यावर वार केले. या हल्ल्यात सुशील गंभीर जखमी झाला व त्याच्या गळ्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला.